Code to enhance learning सादर करत आहे CL video series, ज्यामध्ये बिगिनर्सना कोडिंग कन्सेप्ट शिकवले जातील. नमस्कार, मी तुम्हाला स्क्रॅच प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रोग्रामिंगच्या संकल्पनेची ओळख मजेदार आणि सोप्या पद्धतीने करून देणार आहे. तर मग वाट कसली बघताय, चला सुरुवात करूया. आज आपण स्क्रॅच ॲप्लिकेशनचा वापर करून कॅल्क्युलेटर कसा बनवायचा हे शिकणार आहोत. कॅल्क्युलेटर आपले जीवन सोपे बनवतो, कारण तो अवघड गणिते उदाहरणं सोडवतो. ह्या आपल्या अवतीभोवती सर्वत्र आहे. फोन, संगणक आणि घड्याळांमध्ये कॅल्क्युलेटर असतो. या सेशनमध्ये आपण असा कॅल्क्युलेटर बनवणार आहोत जे बेसिक अरिथमॅटिक ऑपरेशन्स जसे की ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन्स, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन करू शकेल. चला तर आपल्या प्रोजेक्टचा एक डेमो पाहूया. आपण प्रथम 8 क्रमांकावर क्लिक करू, नंतर ऑपरेटर प्लसवर क्लिक करू आणि दुसरा नंबर म्हणजेच 5 वर क्लिक करू आणि उत्तर काय येते ते बघू. बरोबर, उत्तर असेल 13. तर अशा प्रकारे आपल्या कॅल्क्युलेटर प्रोजेक्टमध्ये आपण सगळे बेसिक अरिथमॅटिक ऑपरेशन्स करू शकतो. पुढे जाण्याआधी चला व्हेरिएबल म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊ. व्हेरिएबल म्हणजे एक प्लेस होल्डर आहे जो आपल्याला संख्या किंवा मजकूर साठवण्यासाठी मदत करतो आणि तो बदलू शकतो. आपल्या प्रोजेक्टला सोपं बनवण्यासाठी आपण दोन मुख्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करू: स्टेजवर काय होणार आहे आणि कोणते स्प्राईट आणि बॅकड्रॉप्स लागणार आहेत. स्टेजवर युजर प्रथम नंबर टाकेल, नंतर ऑपरेटर निवडेल आणि मग दुसरा नंबर टाकेल. हे इनपुट्स दिल्यानंतर इक्वल टू नावाच्या स्प्राईटवर क्लिक केल्यावर उत्तर कॅल्क्युलेट होऊन दाखवलं जाईल. यासोबतच एक क्लिअर बटन स्प्राईट असेल जो वापरकर्त्याला सर्व डेटा रिसेट करायला मदत करेल. या सेटअपमध्ये ऑपरेटर, इक्वल टू साइन आणि क्लिअर बटन साठी वेगवेगळे स्प्राईट असतील, जे बेसिक अरिथमॅटिक ऑपरेशनसाठी एक सिमलेस आणि युजर फ्रेंडली इंटरफेस तयार करतील. आता स्क्रॅच ॲप्लिकेशन उघडा आणि डिफॉल्ट असलेला स्प्राईट डिलीट करा, कारण आपल्याला तो लागणार नाही. आता बॅकड्रॉपमध्ये जा आणि पेंटवर क्लिक करा. मग रेक्टँगल शेप टूल निवडा आणि बॅकड्रॉपसाठी एक रेक्टँगल ड्रॉ करा. आपण बॅकड्रॉपचा रंग फिल ऑप्शनचा वापर करून बदलू शकतो आणि हवा तसा रंग देऊ शकतो. त्याचप्रमाणे आउटलाईन देखील 0 करून काढून टाकू शकतो. या प्रकारे आपण कॅल्क्युलेटर प्रोजेक्टसाठी बॅकड्रॉप तयार केला आहे आणि डिझाईन केला आहे. आता बॅकड्रॉप नंतर आपल्याला डिजिट स्प्राईट तयार करायचे आहेत.
त्यासाठी चूज अ स्प्राईटमध्ये जाऊन पेंटवर क्लिक करा. यानंतर टेक्स्ट टूल घ्या आणि आपला डिजिट टाईप करा. उदाहरणार्थ 0. आता तो सेंटरमध्ये ठेवा. आपण याचे साईज आपल्या गरजेनुसार बदलू शकतो. मग त्या स्प्राईटवर राईट क्लिक करा, डुप्लिकेट करा आणि त्या डुप्लिकेट स्प्राईटचा रंग बदलून क्लिकिंग इफेक्ट दाखवण्यासाठी उपयोग करा. अशा पद्धतीने आपण सगळे डिजिट स्प्राईट्स आणि ऑपरेटर स्प्राईट्स तयार करायचे आहेत. यासोबत एक क्लिअर स्प्राईट सुद्धा तयार करायचा आहे, ज्याच्या मदतीने आपण आधी एंटर केलेली सगळे व्हॅल्यूज क्लिअर करू शकतो. कोडिंग सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही व्हेरिएबल्स तयार करायचे आहेत. त्यासाठी व्हेरिएबल्समध्ये जा आणि मेक अ व्हेरिएबलवर क्लिक करा. ते व्हेरिएबलचे नाव विचारेल, तर आपण हवे तसे नाव देऊ शकतो. उदाहरणार्थ पहिला नंबर साठवण्यासाठी आपण num1 नावाचा व्हेरिएबल तयार करू शकतो. तयार झालेला व्हेरिएबल आपल्याला एक बॉक्स सारखा दिसेल, ज्यामध्ये नंबर्स एंटर केले जाऊ शकतात. त्यावर डबल क्लिक करा किंवा राईट क्लिक करून लार्ज रीड आउट सिलेक्ट करा. अशाच प्रकारे अजून 3 व्हेरिएबल तयार करायचे आहेत. उदाहरणार्थ num2 दुसऱ्या नंबरची व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी, कॅल्क्युलेटर आन्सर स्टोअर करण्यासाठी आणि सिम्बॉल ऑपरेटर स्टोअर करण्यासाठी. नंतर लार्ज रीड आउटवर क्लिक करा आणि हे सगळे व्हेरिएबल्स स्टेजवर हव्या त्या ठिकाणी ठेवा. चला तर कोडिंग सुरू करूया. तुमचा डिजिट स्प्राईट निवडा, उदाहरणार्थ 1. मग when this sprite click block scripting एरियामध्ये ड्रॅग करा. मग set size to 100% block घ्या आणि आणखी एक क्लिक इव्हेंट वापरून इनिशियल साईज सेट करा. नंतर चेंज साईज बाय 10 ब्लॉक घ्या, जेणेकरून क्लिक करताना बटन थोडं मोठं होईल आणि व्हिज्युअल इफेक्ट मिळेल. क्लिकिंग इफेक्ट दाखवण्यासाठी आपण कॉस्ट्युम स्विच करू. Switch costume to costume 2 block वापरा. साईज चेंज ब्लॉक खाली थोडा डिले देण्यासाठी वेट ब्लॉक वापरा आणि 0.3 सेकंद सेट करा. नंतर चेंज साईज बाय -10 आणि स्विच कॉस्ट्युम टू कॉस्ट्युम 1 वापरून परत बटन ओरिजिनल स्थितीत आणा.
आपण आधीच दोन व्हेरिएबल्स num1 आणि num2 तयार केले आहेत, जे नंबर इनपुट साठवण्यासाठी वापरणार आहोत. कॉस्ट्युम स्विच ब्लॉक खाली if else block वापरून इनपुट व्हॅल्यूज टाकण्यासाठी कंडिशन द्या. जर सिम्बॉल व्हेरिएबल नल असेल तर num1 set करा. त्यासाठी set num1 to join num1 and number 1 वापरा. जर कंडिशन फॉल्स असेल तर num2 set करा. सेट num2 to आणि डिजिट व्हॅल्यू वापरा. आता आपले interactive button dynamic resizing, costume changing आणि नंबर इनपुट फंक्शनॅलिटीसहित तयार आहे. आपण हाच कोड सगळ्या डिजिट स्प्राईटसाठी वापरू शकतो, फक्त त्यात नंबर व्हेरिएबल योग्य क्रमांकाने बदलायचा आहे. सगळे व्हॅल्यूज क्लिअर करण्यासाठी जेव्हा ग्रीन फ्लॅग क्लिक होईल तेव्हा सगळे व्हेरिएबल्स रिसेट व्हायला हवेत. त्यासाठी when green flag click block घ्या, जसे की Calculator आणि सेट व्हेरिएबल टू एम्प्टी किंवा नल ब्लॉक वापरा. हे सर्व व्हेरिएबल्ससाठी करा. येथे ग्रीन फ्लॅग क्लिक करताच सगळ्या एंट्री रिसेट होतील. आता ऑपरेटर स्प्राईटसाठी कोडिंग करूया. एखादा ऑपरेटर स्प्राईट निवडा, उदाहरणार्थ प्लस. आपण सिम्बॉल व्हेरिएबल तयार केला आहे. ऑपरेटर स्टोअर करण्यासाठी when this sprite click block घ्या आणि सेट सिम्बॉल टू प्लस वापरा. हाच कोड इतर सगळ्या ऑपरेटर स्प्राईटसाठी वापरा, फक्त सिम्बॉलमध्ये योग्य ऑपरेटर द्या. आता इक्वल टू ऑपरेटरसाठी कोडिंग करूया. When this sprite click block घ्या, इफ कंट्रोलमध्ये जाऊन if block घ्या आणि सिम्बॉल व्हेरिएबलमध्ये कोणता ऑपरेटर आहे ते तपासा. उदाहरणार्थ if symbol equal to plus असेल तर set calculator to num1 plus num2. Set variable calculator to num1 plus num2 block वापरा.
हा कोड इतर ऑपरेटर्स साठीही वापरा आणि त्याप्रमाणे योग्य अरिथमॅटिक ऑपरेशन्स द्या. तर अशा प्रकारे आपण सगळ्या अरिथमॅटिक ऑपरेशन्ससाठी कोडिंग पूर्ण केली आहे. आता क्लिअर स्प्राईटसाठी डिजिट स्प्राईटमध्ये वापरलेला क्लिकिंग इफेक्ट कोड वापरा. यासोबतच सगळे व्हेरिएबल्स क्लिअर करण्यासाठी set variables to empty or null blocks वापरा. उदाहरणार्थ calculator, num1, num2, symbol हे सगळे नल करा. चला आपला कोड तपासून पाहूया. प्रथम 5 एंटर करा, अधिक 7 एंटर करा. उत्तर आलेलं आहे 12. परफेक्ट. आता क्लिअर बटन वापरून रिसेट करा. आता एक प्रश्न घेऊया. जर num1 ची व्हॅल्यू 245 आहे आणि num2 ची व्हॅल्यू 5 आहे, तर खाली दिलेल्या ब्लॉकचा वापर करून कॅल्क्युलेटरची व्हॅल्यू किती येईल? होय, तुमचं उत्तर बरोबर आहे. उत्तर आहे बी. आज आपण स्क्रॅच ॲप्लिकेशनचा वापर करून कॅल्क्युलेटर कसा बनवायचा हे शिकलो. पुढच्या लेसनमध्ये आपण व्हेरिएबलचा वापर करून मल्टिप्लिकेशन टेबल ॲप्लिकेशन कसा बनवायचा ते शिकणार आहोत. नवीन संकल्पना शिकण्यासाठी तयार रहा. मी सायनिंग ऑफ करत आहे. बाय.